हाय, मी प्रतिका प्रकाश परटोले. आज आम्ही मखर बनवले. ह्यो गणपती बाप्पा आहे, त्यां त्याच्या पाया पडायला नक्की या. आणि आम्ही मखर पण बनवले. ही झाडे आहेत आणि खेळण्यातल्या गाड्याचा आम्ही वापर केलाय आणि आईस्क्रीमच्या स्टिकचा आम्ही फार्म हाऊस बनवलाय आणि आम्ही त्याचं नाव परटोले फार्म हाऊस ठेवलंय. तिथे जेवायला टेबल आणि बसायला खुर्च्या आहेत आणि इथे बैलगाडी आहे. मध्ये स्विमिंग पूल आहे, मस्त वाटतं ना. सर्वांनी बाप्पाच्या दर्शनाला लवकर या. कशी वाटली आमची मखर? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.